नमस्कार. दिवाळी म्हटलं की दिवे आणि रोषणाई. घरं अगदी उजळून निघतात पणत्यांनी, आकाशकंदिलांनी.
हो ना.
पण हे फक्त दिसायला छान म्हणून करतो आपण, की यामागे काही खोल अर्थ आहे? की यामागे काही खोल अर्थ आहे?
आज आपल्याला जी माहिती मिळाली आहे ना, त्या आधारे आपण जरा याचाच विचार करणार आहोत. म्हणजे दिवाळीत पणत्या का लावतात, आकाशकंदील का लावतात, यामागची कारणं काय, त्यांचं महत्त्व काय, हे सगळं.
हम्म, या माहितीनुसार एक मुख्य धागा तर स्पष्ट दिसतोय, अंधारावर प्रकाशाचा विजय.
अगदी.
पण मला वाटतं यात अजून बरेच पैलू आहेत. चला तर मग या माहितीच्या आधारावर बोलूया.
बरोबर. आणि हे लक्षात घ्यायला हवं की दिवाळी येते अमावस्येला, म्हणजे सगळ्यात गडद रात्र.
हो, बरोबर.
अशा वेळी दिवे लावणं, प्रकाश करणं याला एक विशेष महत्त्व आहे, नाही का? आपल्याला जी माहिती मिळाली आहे ती पण हेच सांगते की हा फक्त बाहेरचा उजेड नाहीये.
ज्या लावल्या जातात त्या छोट्या पणत्या, काय माहितीये त्याबद्दल?
हम्म. या माहितीमध्ये पणत्यांबद्दल तीन मुख्य कारणं दिसतात. पहिलं आणि अगदी सरळ सोपं कारण म्हणजे अमावस्येचा तो नैसर्गिक अंधार दूर करणं.
अच्छा.
पणत्या म्हणजे प्रकाश. त्या अंधार दूर करतात आणि घरात एक प्रकारचं उबदार, सकारात्मक वातावरण तयार होतं.
म्हणजे प्रकाशाची गरज, हा झाला एक भाग. पण या पलीकडे जाऊन काही प्रतिकात्मक अर्थ आहे का? या माहितीत तसं काही म्हटलंय?
हो, नक्कीच. आणि तो दुसरा मुद्दा मला जास्त महत्त्वाचा वाटतो. या माहितीनुसार पणत्या लावणं म्हणजे फक्त बाहेरचा अंधार घालवणं नाही, तर ते वाईट गोष्टींच्या नाशाचं प्रतीक आहे.
मग?
म्हणजे आपल्या आतल्या नकारात्मक भावना असतात ना, राग, लोभ, मत्सर, अज्ञान, या सगळ्या आंतरिक अंधारावर मात करून चांगुलपणाचा, ज्ञानाचा प्रकाश पसरवणं हे पणत्या दर्शवतात.
हम्म. अरे वा, म्हणजे हा फक्त बाहेरचा नाही तर आतला विजय पण आहे. स्वतःवरचा विजय, आपल्यातल्या वाईट गोष्टींना आव्हान देणं. खरंच खोल विचार आहे हा. म्हणजे एक प्रकारे स्वतःला शुद्ध करण्याची प्रक्रियाच की ही.
अगदी तसंच. बाहेरच्या प्रकाशाबरोबर आतली जागृती हा संदेश मिळतो या माहितीतून. आणि तिसरा मुद्दा आहे श्रद्धेशी जोडलेला. म्हणजे पणत्या लावणं हे शुभ मानलं जातं.
हो, ते तर आहेच.
त्याने घरात सुख, समृद्धी येते, लक्ष्मी येते अशी आपली श्रद्धा आहे. म्हणून दिवाळीच्या पूजेत आणि एकूणच उत्सवात पणत्यांना खूप महत्त्व आहे असं या माहितीत स्पष्ट म्हटलं आहे.
म्हणजे बाहेरचा अंधार घालवणं, आतल्या नकारात्मकतेवर विजय आणि घरात शुभसमृद्धी आणणं, असे तीन पैलू आहेत या माहितीनुसार. हे झालं पणत्यांचं.
हम्म.
पण दिवाळीत आणखी एक मोठी गोष्ट असते जी लक्ष वेधून घेते, ते म्हणजे आकाशकंदील. घराबाहेर मस्त उंच लावलेलं असतात.
हो, आकाशकंदील.
त्यांच्याबद्दल काय सांगते ही माहिती?
आकाशकंदिलाबद्दल पण बरीच रंजक माहिती आहे. पहिलं म्हणजे तो दिवाळीच्या उत्सवाचा एक महत्त्वाचा दृश्य भाग आहे.
म्हणजे तो उंच लावल्यामुळे दुरून दिसतो.
बरोबर.
तो फक्त घराला नाही, तर आजूबाजूला पण एक प्रकारचा उजेड देतो. दिवाळीचा आनंद, उत्साह याचं ते एक प्रतीक आहे. जणू काही घराचा तो सणाचा झेंडाच असतो.
हो, त्याचा आकार आणि उंची यामुळे तो पटकन नजरेत भरतो. पण तो फक्त छान दिसण्यासाठी असतो की अजून काही कारणं आहेत?
नाही, फक्त दिसण्यासाठी नाही. या माहितीत असं म्हटले की पणत्यांप्रमाणेच आकाशकंदीलसुद्धा घरात येणाऱ्या चांगल्या गोष्टींचं आणि अर्थातच पाहुण्यांचं स्वागत करतो.
अच्छा, स्वागताचं प्रतीक?
हो, जणू काही तो घराच्या वतीने बाहेरच्या जगाला म्हणतोय की या, इथे आनंद आहे, तुमचं स्वागत आहे.
हे पण महत्वाचं आहे. सण म्हणजे मिळून मिसळून आनंद साजरा करणं. स्वागताची भावना महत्वाची आहे. पण आपल्याकडे अनेक परंपरा कोणत्या ना कोणत्या कथेशी जोडलेल्या असतात. आकाशकंदिलाचं असं काही आहे का? काही पौराणिक संदर्भ दिसतोय माहितीत?
हो हो आहे ना, आणि तो खूप महत्वाचा मानला जातो. या माहितीत स्पष्ट उल्लेख आहे की काही कथांनुसार आकाशकंदील म्हणजे भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला ना, त्या विजयाचं प्रतीक.
हो.
नरकासुराच्या त्रासातून लोकांची सुटका झाली म्हणून त्यांनी दिवे लावले, आकाशकंदील उभारले आणि आनंद साजरा केला. त्या घटनेची आठवण म्हणून आकाशकंदील लावतात.
वाव! म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय, त्याची आठवण. यामुळे आकाशकंदिलाला अजून एक अर्थ मिळाला. तो फक्त सजावट किंवा स्वागत नाही, तर एका मोठ्या विजयाचा प्रतीक आहे.
अगदी. आणि अजून एक बाजू आहे जी कदाचित आपण शहरात राहणारे विसरतो थोडं, पण या माहितीत त्याचा स्पष्ट उल्लेख आहे.
कोणती?
शेती आणि समृद्धीशी असलेला संबंध. दिवाळीचा काळ म्हणजे साधारणपणे पिकांच्या कापणीचा वेळ असतो.
हो, खरंय.
शेतकऱ्यांच्या घरात नवीन धान्य येतं, कष्टाचं फळ मिळतं, मग त्याबद्दल निसर्गाचे आभार मानले जातात, भूमीची पूजा होते. आकाशकंदील लावणं हा त्या समृद्धीच्या आगमनाचा आणि निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक भाग आहे, असंही या माहितीत म्हटलंय.
अरे वा, हे तर खूपच छान आहे. म्हणजे एका आकाशकंदिलामागे किती अर्थ आहेत? सजावट, स्वागत, पौराणिक विजय आणि शेतीशी जोडलेली कृतज्ञता.
हो ना.
या माहितीमुळे तर या दिव्यांचं महत्त्व कितीतरी पटीने वाढल्यासारखं वाटतंय. हे फक्त दिवी नाहीत, तर आपली संस्कृती, श्रद्धा आणि इतिहास सांगतात.
अगदी. म्हणूनच दिवाळीत दिवे लावणं ही फक्त एक, काय म्हणतात त्याला, औपचारिकता नाहीये, तर ती एक खूप अर्थपूर्ण कृती आहे.
तर मग आपण पणत्या आणि आकाशकंदील दोन्हीबद्दलच्या माहितीवर बोललो. या सगळ्याचा एकत्र विचार केला तर काय दिसतं? दोन्ही गोष्टी प्रकाश, सकारात्मकता, उत्सव यांशी जोडलेल्या आहेत, हे तर उघड आहे, पण या पलीकडे काही समान धागा आहे का?
नक्कीच. मला वाटतं या माहितीतून जी मुख्य कल्पना समोर येते ती म्हणजे प्रकाशाचा अंधारावरचा विजय.
आणि हा अंधार फक्त बाहेरचा नाही, अमावस्येचा नाही, तर आपल्या आतला पण. म्हणजे राग, लोभ, मत्सर, अज्ञान हा जो आपला आंतरिक अंधार असतो ना, दिवे लावणं हे या दोन्ही प्रकारच्या अंधारावर मात करण्याचं प्रतीक आहे, असं ही माहिती सुचवते.
हम्म बरोबर. म्हणजे दिवाळीचे दिवे आपल्याला एकाच वेळी बाहेरही उजेड देतात आणि आत बघायला पण सांगतात.
अगदी अगदी. आणि बघा ना, ही माहिती किती वेगवेगळ्या गोष्टींना जोडते या दिव्यांना. शुभशकून, समृद्धी, कृष्णाचा नरकासूरवध आणि आपली शेती संस्कृती, कापणीचा आनंद, निसर्गाबद्दलची कृतज्ञता, सगळं काही.
हो. पौराणिक कथा.
थोडक्यात काय, तर दिवे लावणं म्हणजे स्वतःला शुद्ध करणं, चांगल्या गोष्टींचं स्वागत करणं, विजयाचा आनंद साजरा करणं आणि आपल्या मुळांशी जोडलं जाणं.
खरंच या माहितीतून दिवाळीतल्या दिव्यांकडे बघण्याचा एक पूर्णपणे नवीन दृष्टिकोन मिळाला. आपण किती सहजपणे पणत्या लावतो, आकाशकंदील लावतो.
हो.
पण त्यामागे इतके अर्थ, इतक्या कथा, इतक्या श्रद्धा आहेत, हे कळल्यावर त्या कृतीला एक वेगळंच महत्त्व येतं. हे फक्त सजावटीचे दिवे नाहीत, तर ते आपल्या संस्कृतीचे आणि विचारांचं प्रतिबिंब आहेत.
निश्चितच. या माहितीतून हेच स्पष्ट होतं की यात अनेक स्तर आहेत. बाहेरचा अंधार घालवणं हा एक, आपल्या आतली नकारात्मकता कमी करणं हा दुसरा, जास्त खोलवरचा स्तर, घरात सुख समृद्धी यावी ही प्रार्थना हा श्रद्धेचा स्तर, आणि आपल्या इतिहासातल्या, पुराणातल्या महत्त्वाच्या गोष्टी आठवणं हा झाला सांस्कृतिक स्तर.
हम्म. बरोबर.
या सगळ्या गोष्टी त्या एका दिव्याच्या ज्योतीत आहेत असं ही माहिती सांगते.
या सगळ्या चर्चेनंतर ना एक विचार मनात येतोय. आपण पाहिलं की ही माहिती सांगते की दिवे म्हणजे राग, लोभ अशा आंतरिक अंधारावर मात करण्याचं प्रतीक आहेत.
हम्म.
तर विचार असा आहे की अ, आपण जेव्हा दिवाळीत दिवा लावतो, पणती असो किंवा आकाशकंदील, तेव्हा जर आपण त्या प्रतिकात्मक अर्थाचं जाणीवपूर्वक स्मरण ठेवलं, म्हणजे माझ्या आतला.